तक्रारदार सौ वैष्णवी अंकुश गलांडे, वयवर्ष 20, राहणार लेन नंबर 1, सागर पार्क, वडगाव शेरी, पुणे यांनी तक्रार दिल्यावरून चंदननगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 493/2023, भादवी कलम 307, 498 अ, 323, 504, 506 सी, भारतीय हत्यार कायदा कलम 425 आणि म पो का क 37(3)(1) सह 135 तसेच हुंडा प्रतिबंधक अधिनियम कलम 3(4 तसेच क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट कलम 3(7 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने यातील वॉन्टेड आरोपी संजय कारभारी शिंदे, वयवर्ष 33, राहणार सागर पार्क, टाटा गार्डन, वडगाव शेरी, पुणे हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. चंदननगर पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील अधिकारी आणि अंमलदार हे सदर गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपी संजय याचा तांत्रिक पद्धतीनं शोध घेत असताना तपास पथकातील पोलीस हवालदार अविनाश संकपाळ, पोलीस अंमलदार गणेश हाणकर यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की संजय कारभारी शिंदे हा अन्नापूर शिरून या ठिकाणी एका शेतामध्ये लपून बसलाय अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं तपास पथकातील टीम सदर ठिकाणी रवाना झाली. तपास पथक टीमनं बातमी मिळालेल्या ठिकाणी आडबाजूस थांबून पाहणी केली असता संजय शिंदे हा एका उसाच्या शेतातून बाहेर आला. उसाच्या शेतातून बाहेर येताच त्याला सदर ठिकाणी पोलीस स्टाफ आल्याची चाहूल लागली. तसा तो सावध झाला आणि त्यानं तेथून पळ काढला. तेव्हा पोलीस स्टाफनं त्याचा सिनेस्टाईल पाठलाग करून आरोपीस काही अंतरावर पकडून पुढील कार्यवाहीकरिता चंदननगर पोलीस स्टेशनला आणून अटक केली आहे. पुढील तपास प्रशांत माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक हे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 विक्रांत देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मनीषा पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, चंदननगर पोलीस स्टेशन, तपास पथक प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक तान्हाजी शेगर, पोलीस अंमलदार अविनाश संकपाळ, गणेश हाणगर, शेखर शिंदे, श्रीकांत कोदरे, सूरज जाधव, नामदेव गडदरे, विकास कदम, श्रीकांत शेंडे, विष्णू गोणे, महेश नाणेकर, सचिन रणदिवे, शिवाजी दांडे, ज्ञानोबा लहाणे यांनी केली आहे.